बघण्याचं चालू आहे यांचं.
हा, हे बघा.
तुम्ही अशा अंगावर घातल्या अशा चांगल्या.
दुसरी साडी माझी बहीण घेते.
हॅलो, नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती. तर हा सेकंड पार्ट येतो आहे. मम्मीच्या घरी सुवासिनींचा कार्यक्रम होता ना, तर घरी कोण कोण आलं होतं जेवणासाठी आणि आता नैवेद्य वगैरे देण्यात. तर आता इथे भगवती मातेचं पण मंदिर आहे मम्मीच्या तिथे, म्हणजे गल्लीमध्ये. तर मग ओटी भरण पण केले देवीचं, देवीला नैवेद्य पण दाखवून आली मम्मी इथे. आणि वहिनी सौरभ भाऊ गवळी बाबांना आणि गावाबाहेर देवीला गेलेले होते. आता नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर
बाबा फोन केला, बाबा मी कुठे शिवाय चौकात आहे, गावऱ्या फोन उचले ना.
मावशी आले आहेत. त्यांना जाणवत नाही तरी पण ते आले.
आले बाय, मी तर खरंच बघा. या घरी काय? आले.
तर छान मस्त असे ना पुरणाचे दिवे पण केले आरतीसाठी, रांगोळी वगैरे पण काढली होती आणि देवघरामध्ये पण नैवेद्य दाखवून दिला. छान सारभात, मस्त खीर, मेथीची भाजी, पुरी, कुरडई, पुरणपोळी असं नैवेद्य. आणि देवघर तर बघा किती छान आहे ना. आणि आपल्या लक्ष्मींचे रूप पण खूप मस्त असे खुललेले होते. खूपच प्रसन्न वाटतं. जेव्हाही मी येते ना मम्मीकडे तेव्हा पहिले दर्शन घेते. आणि इकडे मम्मीकडे ना बेलाचं झाड आहे. एका ताईंचीही कमेंट होती की दाखव, हे बघा. तर असं ना लावलेले आहे, त्यामध्ये ना पिंड ठेवलेली आहे. आणि आज प्रदोष होता, तर माझी प्रदोषची कहाणी पण मी इथेच वाचली. तर म्हटले आता इथे ना पिंड आहे आणि बेलाचं झाड पण आहे, तर तेच वाचू. आणि आता इकडे आरतीची पण तयारी चालू झाली आहे. तर मम्मी सगळे काही दिवे लावून घेत होती आणि खूप प्रसन्न वाटत होतं. तर इकडे बहिणींनी आणि मम्मीने दोघींनीही पण दिवे लावून घेतले. त्यानंतर आता सगळ्याच आपल्या सुवासिनी आलेल्या होत्या. कोण कोण आलं होतं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आणि बाहेर पाऊस पण आला होता, खूप छान वाटलं. म्हटले आरतीचा वेळ आणि पावसाची सुरुवात एकाच वेळ झाली. चला, देव आले असं म्हणतात ना, साक्षी देतात देव पाऊस आला म्हणजे. तर मस्त पाऊस पण येत होता आणि आमच्या इकडे आरती पण सुरू झाली. तर चला तुम्ही या आरतीमध्ये सहभागी व्हा. तर आता मम्मी ना पुढे ना उमरेठामध्ये ना वाटी धूप लावण्यासाठी गेली होती आणि तिकडे वाटी धूप लावल्यानंतर आम्ही आरती सुरू केली. तुम्ही हे बघा, छान रांगोळी वगैरे पण काढली होती, वाटी धूप पण लावलेलं होतं. इकडे ना सुवासिनी बसण्याची तयारी पण केली होती आणि मामी इकडे गरमागरम भजी तळत होत्या, कारण आता सुवासिनींना बसवायचं होतं ना, मग गरमागरम भजी करायला. आणि इकडे आपली आरती पण सुरू झाली आहे. सई मस्त घंटी वाजवते आणि मम्मी आरती ओवाळत होती. आणि त्यानंतर वहिनींनी, सौरभ भाऊने, मी, आम्ही सगळ्यांनी आरती घेतली. आज बरेच आम्हाला मावशी त्यांना सगळ्यांना काही प्रदोषचा उपवास पण होता ना.
देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरस्वत देव जय मंगलमूर्ती श्रीराज.
दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरस्वंड वक्र वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. माता की जय. घ्या ग. आरती घ्या ग. दोन्ही हाताने घे.
तर मग इकडे आरती वगैरे झाली. तर आता सुहासिनीना इकडे हॉलमध्ये बसण्यासाठी आल्या होत्या. तर मग मामी, वहिनी आणि मी, आम्ही तिघींनी पण आहे ना ताटं तयार केले. तर इकडे ताटं वगैरे ना पुसून ठेवलेले होते पहिलेच. आणि मग सगळ्यांनी मिळून ताटं केले की 9 ताटं इतक्यात होऊन जातात. आणि मग वहिनींनी ना इकडे सुवासिनींचे सगळ्यांचे पाय धुतले आणि हळदी कुंकू लावलं. त्यानंतर मम्मीने पण हळदी कुंकू लावून घेतलं. आणि आहे ना ह्या वहिनींच्या मम्मी आहे, तिकडे आई बसलेल्या आहे, मामी, मावशी सगळे काही बसलेल्या होत्या. तर भारता मावशी, चंदा मावशी म्हणजे माझ्या आजी लागतात, मम्मीच्या मावशी लागतात आणि सगळे सिन्नरमध्येच राहतात ना, त्यामुळे सगळे काही म्हणजे सगळे येतात घरी आणि काही कार्यक्रम असो सगळे मदतीला येतात. तर एका ताईंची पण कमेंट होती की सुवासिनी बोलवलं आणि त्यांना स्वयंपाक करून घेतला. तर सगळेजण येतात. तर आम्ही सगळे जवळ राहतो ना, काही कार्यक्रम असो तुम्ही बघतात व्हिडिओमध्ये की सगळे येतात. आणि सुवासिनींचा कार्यक्रम म्हटल्यावर आहे ना स्वयंपाक पण जास्त करावा लागतो आणि फक्त सुवासिनी नसतात तर बाकीचे सगळ्यांना आम्ही जेवायला बोलवतो, त्यामुळे भरपूर स्वयंपाक असतो. आणि एवढं काही सगळ्यांना म्हणजे एकटीला किंवा बहिणींना एवढं होणार नाही, तर त्यामुळे सगळे काही येतात मदतीला आणि आम्ही सगळे मिळून मिसळून मस्त गप्पा मारता मारता आमचा स्वयंपाक पण होऊन जातो. हे बघा भारता मावशी, चंदा आजी आणि तिकडे आहे ना त्या तर बहिणींच्या काकी आहे, आजी आहे, तर त्या पण आलेल्या होत्या. तर त्या पण बसलेल्या आहे आणि तिकडे आजी ते ना वरती बसलेले होते. आणि इकडे आपल्या 9 सुवासिनी, 2 गाडी वाहन, तर शिव आणि आरुष आणि आपल्या 2 कुमारिका, सगळ्यांच्या लाडक्या अंशू आणि सई पण बसलेले आहे. तुम्ही बघशाल मस्त बहिणीने त्यांचे पण पाय वगैरे धुतले आणि त्यांनाही खूप आवडतं. तर एक गाडी वाहन एक कुमारिका असते, पण अंशूचं बघून सई बसली, शिवचं बघून आरुष बसला असं.
तर लहान मुलांचं कसं असतं, एकमेकांचं बघितलं का तसंच करायचं असतं त्यांना, त्यामुळे. तर मग सगळ्यांचे पाय वगैरे धुवून झाल्यानंतर ओटी भरणामध्ये तुम्ही बघितलंच, ओटी भरणामध्ये एक ब्लाऊज पीस, एक फळ केळ म्हणून, फूल, गुलाबाचं फूल, धान्य, तांदूळ, बांगड्या असं ओटी भरण आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तयारीमध्ये, तर भरून ठेवलेलं होतं. त्यानंतर मग लगेच ओटी भरून पण भरून ठेवलं. इकडे बहिणींनी ना आरुषचे आणि शिवचे पण पाय धुतले, कारण ते देवीची गाडी वाहन असतात, देवीला घेऊन येतात असं म्हणतात. आणि मग त्यानंतर मम्मीने पण हळदी कुंकू लावून घेतलं सगळे काही सुवासिनींना. आणि इकडे बघा, तर यांनी डायरेक्टली ताटातच पाय ठेवले, एकदम आवडतं त्यांना. असं काही करायचं म्हटलं का खूप मजा वाटते दोघींना पण. हे बघा कसं पाण्यामध्ये करताय, दोघीही खूप नौटंकी करतात. मस्त त्यांची बडबड चालू होती, पण खूप आवाज होता ना, त्यामुळे मी म्यूट केलेले आहे. तर बऱ्याच त्यांनी मग सौरभ भाऊने ना इकडे आरुष आणि शिव टॉवेल टोपी टाकली. गाडी वाहनांना ना टॉवेल टोपी दिली जाते. आणि कुमारिकेंना मम्मीने रुमाल आणलेले होते, एक गुलाबाचं फूल, फळ असं दिलं कुमारिकेंना, टिकल्याचं पॉकेट वगैरे. आणि इकडे शिवच्या पण अंगावरती टॉवेल टोपी टाकून दिली. आणि मग त्यानंतर सगळे सुवासिनीचे ताटं ठेवले आणि मग जेवणाला सुरुवात झाली. असा हा सुवासिनींचा कार्यक्रम असतो. खूप मस्त आणि खूप छान वाटतं, एक प्रसन्न वाटतं. आपल्या घरी देवी आई जेवायला येतात आणि खरंच खूप भारी वाटतं. तर मागे पण मम्मीने ना सुवासिनी जेवू घातल्या होत्या. आणि आखाड महिना आहे ना, आषाढ महिना, तर ह्या महिन्यामध्ये तर घालतात, प्रत्येक घरोघरी असतात सगळे. तर इथे बेलाचं झाड आहे ना, तर हे बघा दोन पक्षी आहे ते ना इथे ना रोज येतात सायंकाळच्या वेळेमध्ये आणि इथे बसतात रात्रभर. बहिणी सांगत होत्या, त्या बहिणींच्या बहीण आहे ना, त्यांना मला सांगत होत्या की रोज येतात. मी पण पाहिलं, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू.
तर हा शिंपी पक्षी आहे, रोज आहे ना सायंकाळच्या वेळेत येतो, तुम्हाला सांगितलंच. आणि इथे ना बेलाच्या झाडावर बसतो आणि इथे महादेवाची पिंड पण आहे. तर जेव्हापासून महादेवाची पिंड ठेवली ना तेव्हापासून ते रोजच येतात. आणि मी बघितलं नव्हतं, मी फोटोमध्ये बघितलं होतं, तर म्हटलं चला मी पण बघितलं आणि तुमच्यासोबत पण शेअर केलं. आणि इकडे ना आज प्रदोषच्या दिवशी एक जोडी पण भेटली, म्हणजे एक नशीबच मम्मीचंच खूप छान की आज नऊ सुहासिनी प्रदोषच्या दिवशी आणि एक जोडी ते पण आपल्या आईवडिलांच्या याच्यामध्ये. तर खूप छान वाटलं की चला. तर आजीला ना सुहासिनींमध्ये जेवायला बसवायचं होतं, पण आजी ना महादेवांच्या पूजेला गेली होती, तर तिला वेळ लागला. मग आजी आणि बाबा दोघेही सोबत आले, मग दोघांनाही सोबतच बसवलं. छान आज प्रदोषच्या दिवशी एक जोडी पण जेवू गेली मम्मीच्या इथे. आणि मग मम्मीने ना बाबांना भस्म लावला, आजीला हळदी कुंकू भस्म लावला. अशा आजच्या आपल्या शंकर पार्वतींच्या रूपामध्ये आईवडिलांना मम्मीने जेवू घातलं. तर खूप छान वाटलं आणि खूप प्रसन्न वाटत होतं. खूप सगळेजण आनंदित होते. आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या आणि सार भात खीर तर खूप एक नंबर झालेली होती. तुम्ही नक्की करून बघा. मग आम्ही सगळे जेवायला बसलो, कारण सगळ्यांनाच ना प्रदोषचा उपवास असतो. तर फॅमिलीमध्ये सगळेच बायका आहे ना प्रदोषचा उपवास पकडतात. तर मम्मीला पण मग बसवलं. मम्मीला म्हटलं तुला उपवास आहे, तू पण जेवण कर. इकडे लहानी मावशी आम्ही आणि त्यानंतर पूजा, दाजी, मिस्टर पण आले होते. मग सौरभ भाऊ आणि इकडे मामा, शिव हे यांनाही बसून दिलं, यांनाही वाढून दिलं. आणि मग त्यानंतर वहिनीही वाढत होत्या.
साक्षी, हे माझ्या कोण तुला? ए साक्षी, साक्षी, अरे असं मला कोणीच देत नाही सुरेश.
नाही हो बाबा.
अरे हात कर.
अहो नाही नाही.
अरे असं तुला तो मम्मीने काय सांगितलं? प्रेमाने एखाद्याने दिलं. अरे, तो मम्मीने काय सांगितलं? मम्मीचा शब्द असा व्हायला नाही जाऊन द्यायचा. आजीचं पण घ्यायचं, मामाचं पण घ्यायचं.
अगं ते रविवारी जेवायला तिकडं बोलावलं ते अजून.
ती एक टीप करेल बघ का त्याची.
तर पूजा आणि दाजी पण आहे ना आज ते जोडीने आले होते जेवायला. आणि मिस्टर पण मग दोघांनी जावयांवर आहे ना मग सौरभ भाऊने टॉवेल टोपी टाकली, मिस्टरांनीही टाकली आणि मग गणेश दाजींवर पण टाकली. पूजाला पण आहे ना मम्मीने साडीला पैसे दिले. मग मम्मी बोलली तुझ्या आवडीनेच घे असं, मग कारण आम्ही जास्त काही साड्या वापरत नाही. मग ती ड्रेस घेईल किंवा साडी घेईल, तर मम्मीने मग साडीऐवजी मग तिला पैसेच दिले. तर मग दाजीने पण टॉवेल टोपी टाकून दिली. दोघेही राम राम म्हणताय. तर आमच्या सगळ्यांच्या खूप वेळा अशा गप्पा चालल्या. मग त्यानंतर मिस्टर बोलले की तू आज थांब इथेच, आणि मग आई आणि मिस्टर गेले घरीच, सई मी इथेच थांबलेली होती.
तुम्ही आता म्हणलो तुम्ही पोळ्या खा मी खातो का ग बाई? सई काय ग?
दाजींचं, मिस्टरांचं, मामाचं पोळ्या खाण्याबद्दल थोडी चेष्टा मस्करी चालू होती. एकत्र आलो का आमची मजाक मस्ती खूप होते. आणि त्यानंतर मग आम्ही मावशी आम्ही सगळे काही जेवायला बसलो. काका लेट आले.
ए चल बाळा, मम्मीचे पाय पाय येणार आहे.
झाले का?
ए बाय बाय.
ए तिने, तुम्ही तिला विचार नाही का, तिने पार्टी चेंज केली ना?
केली.
सकाळी, हा, सकाळी म्हणत होती, या दिवशी म्हणत होती.
अगं ती नावापुरती पार्टी चेंज करती.
सकाळी म्हणती माझी अरुण आत्तू आहे आणि माझ्या अरुण आत्तूच्या घरी जायचं नाही. मी तिच्याकडे ठरून पाहते आणि मग म्हटलं, काय झालं नेमकी, काय भानगड आहे?
अगं,
फिरली का? बस मग चल खाली.
एकटीच उरली का? ओ बाई, तुम्ही म्हटलं की एकटी उरली, शिव म्हणतो आरुष आहे.
अरे तिला चला, हीच दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. बहिणींचं सकाळचं रुटीन असतं, बाहेर उमरेट्यावरती रांगोळी काढणं, तुळशीला पाणी घालणं, तुळशीची पूजा करणं, बाहेर अगरबत्ती वगैरे लावली होती. खूप छान मस्त वाटतं. तर आज सकाळी ना थोडंसं बाहेर घरातलं काम होतं, त्यामुळे थोडंसं लेटच झालं, कारण आपल्या साड्यांचं पार्सल पण आलेले होते, भरपूर पार्सल पण ओपन करायचे होते. तर एक साडीचं पार्सल पण ओपन केलं आणि मग बहिणीने सगळ्यांसाठी मस्त चहा केला होता. बाबा मावशी ते पण आलेले होते. आमच्या सगळ्यांचा चहा झाला, त्यानंतर मग आम्ही पार्सल ओपन केलं. तर मस्त मस्त साड्या आहे. काल तुम्ही व्हिडिओ बघितलाच आपला श्रावण स्पेशल साडी, रक्षाबंधन डिझायनर ब्लाऊजवाली साडी. ज्या ताईंनी कालचा व्हिडिओ बघितला नाही ना, त्यांनी नक्की बघा, कारण तुम्ही तो मिस करशाल. आणि तुम्हाला आता स्क्रीनवरती नंबर पण देईल, त्यावर नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आपल्या साडींच्या ऑर्डरसाठी मेसेज करा, फोटो काढा, तुम्हाला कोणती साडी आवडली आहे तर तिचा स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करा. तर चला, मावशीने पण एक साडी घेतली. सगळ्यांनाच, आमच्या घरच्यांना तर सगळ्यांना सगळ्या साड्या आवडतात आणि प्रत्येक याच्यामधून ते काही ना कोणती ना कोणती एक साडी काढतात. मी असो, मम्मी असो, बहिणी असो, लहान्या मावशीला पण याच्यातल्या आवडल्या, तिने पण घेतली. आणि पहिले बहिणी पण सुवर्णा मावशीने केली, तर ती पण आली होती बघायला. तर मग तिने पण एकदा साडी खरेदी केली. तुम्ही बघशालच पुढे व्हिडिओमध्ये तिने कोणती साडी घेतलेली आहे. आणि इकडे आमच्या साड्या आहे ना बॅगन वगैरे काढण्याचं चालू होतं, ठेवण्याचं व्यवस्थित ठेवण्याचं चालू होतं, कारण जर तुमच्यासोबत व्हिडिओ पण शेअर करायचा होता, तो व्हिडिओ काढण्यासाठी आम्ही साड्या काढत होतो थोड्याशा बाजूला. आणि इकडे मम्मी सांगत होती की ही साडी आता मीच घेते, लाल कलर आहे. म्हटले नाही नाही, तुझ्याकडे भरपूर लाल कलर झालेले आहे. तर चला, कोणती साडी खरेदी झालेली आहे तुम्हाला दाखवतेच पुढे.
आमच्या इथं
काय का तुला नाही जेवण करायचं का?
ए बस ग.
जेवायला ना चहा पेलेली मी आताच एका ठिकाणी गेले होते पाहुण्यांना भेटायला, तिथं चहा झाला.
मावशी, खीर देऊ ना तुम्हाला? याच्यात वाटी. फक्त खीर न्यायची.
आता आम्ही जेवण करतो मग.
मी रात्री पोळी संग खीर खालीच नाही, मी खीर पेली, सर्वात खाला. माझा स्पेशल.
तुझं स्पेशल दूध केळ पुरणपोळी, सौरभ भाऊचं स्पेशल कुरडाईची भाजी.
कुरड्याची भाजी प्यायची कोणाला?
मावशी पण आली साड्या बघायला.
खूप भारी भारी साड्या आणल्या आहे प्रियंकाने. साड्यांचा स्टॉकच स्टॉक आहे. मान्सून साडी काय म्हणते शॉपिंग चालू झालेली आहे सध्या.
हा, श्रावण महिना स्पेशल.
काढून बघ ना, काढून ती दाखव ना पिवळी काढून.
हा, आणि मला ही आवडली, पिवळी पण छान आहे, पण मला पिवळा कलरपेक्षा बॉटल ग्रीन आवडतो, तर ही पण भारी आहे. बांधणी प्रकार आहे आणि नवीन डिझाईन आहे, खूप छान कपडा भारी आहे बघा, मस्त आहे.
कपडा किती सुंदर आहे ना ग.
तर मी आता आली होती म्हणून म्हटलं सहज बघावं, तर मला ही एक खूप आवडली. तशा तर सर्वच आवडल्या आहे, सर्वच पॅटर्न खूप छान आहे, पण एवढे मी नाही घेऊ शकत, नाहीतर घरचे मला घराच्या बाहेर जा म्हणतील एवढे पॅटर्न घेतल्यावर. साड्याच साड्या. तर मी आता आहे ना एक चॉईस केली माझ्यासाठी, तर ती बॉटल ग्रीन आणि रोजची रेग्युलर वापरण्यासाठी ही मला मला खूप आवडली. मला असं वाटतं याचा ब्लाऊज पण आहे माझ्याकडं, करू का ग, सोडू का ग?
कलर पण मस्त दिसणार आहे.
सोड ना.
खोल ना, तुला घ्यायचीच आहे ना.
तर बोहनी माझ्या हातची आहे, मीच पहिली साडी घेते.
हा.
सुवर्णाताईंनी बोनी केलेली आहे आपल्या साड्यांची, त्याच्यामुळे आता साड्या भरपूर जातील.
हो हो. तर ही बांधणी टाईप आहे, असाच ब्लॅक रंग आहे माझ्याकडे, ब्लॅक रंग मी घेतला होता,
याच्यामध्ये कॉफी कलर पण आहे ना.
पण ही बॉटल ग्रीन मागच्या वेळेस पण घेतली होती, ती तुझ्याकडून हिरवी, ती किती धुमसून वापरली बाई,
ही पण लय धुमसून वापरायला छान आहे.
ती नाही का पिस्ता कलर.
पिस्ता कलरची
आणि ही बघा माझ्यावर कशी दिसते.
छान दिसते, एकच नंबर मावशी.
मला ब्लाऊज मला याच्यातला प्लेन शिवावं लागल का, भरलेलं ब्लाऊज आहे बांधणीचं, प्लेन ब्लाऊज आहे माझ्याकडं.
हम्म. याच्यात ते सिम्पल घेते बाई आजी, तसे घेतले तरी होईल.
प्लेन पण छान वाटते. ही पण सुंदर दिसते, भारी दिसते.
कशी दिसते. जया मावशीने पण घेतली आहे, दाखव ग जया तू कोणती काढली, ही कोणती घेऊन बसली मग, ती आधीची का?
मी ती घेतली वरची.
ती हा, ती वहिनींची
जया मावशीने डिझायनर ब्लाऊजची घेतलेली आहे, डिझायनर.
रक्षाबंधनसाठी छान दिसते.
चांगली दिसते का माझ्यावर, शोभते ना?
कलर भारी दिसतोय तुला तो.
मला बॉटल ग्रीन आवडती, छान आहे रेग्युलर वापरायला.
हम्म. छान दिसतोय.
अशी बॉटल ग्रीन काठापदराची आहे माझ्याकडं, पण रेग्युलर
मी ही घेतली.
पण डेली साठी.
वापरायला
हा, लहान मावशीने डिझायनर साडी घेतली रक्षाबंधनसाठी.
ती लहान मावशीला आवडली आहे.
हा.
आणि मी अजून पूर्ण नाही पाहिलं, पण नंतर अजून वाटली तर एखादी अजून घेईन.
खूप छान आहे.
हा, घेशीलच तू, छान छान आहे.
घरचंच दुकान आहे त्याच्यामुळे ना वाटलं तर मला मी पुन्हा अजून पाहिन चांगल्या आणि घेईन.
हा.
आता थोडी घाईत आहे,
अर्चना मामी पण घेणार आहे. अर्चना मामी पण येणार आहे.
फोन पे तुझी बोनी मी करते, फोन पे करेल बरं का बाई तुला.
हा. हो हो. चालेल, मावशीने घेतली, आता झाली आमची बोहनी, पहिली खरेदी.
छान आहे.
हम्म.
अजून खूप साऱ्या साड्या येणार आहे.
अजून येतोय.
छान छान. आता हिला मी पिको फॉलला टाकून देते
लगेच तुम्हाला दिसेल मावशीच्या अंगावरती.
रोज रेसिपी करताना, कारण आता ह्या साड्या खूप जुन्या झाल्या आहे माझ्या,
हा.
मला लय काठ आवडले त्याचे.
ह्या टाकून द्यायच्या लायकीच्या झाल्या आहे.
मला काठामुळे मला साडी आवडली.
काठ भारी त्या साडीचे.
कुठे गेली याची पिशवी?
ती काय खाली पडली ग. झालं, ही झालं, खुशी झालं, रुती झालं, असं करून
अजून साड्याच बघण्याचं चालू आहे यांचं.
हा हे बघा, दुसरी साडी माझी बहीण घेते.
तुम्हाला या, तुम्ही अशा घातल्या अशाच सांगायचं.
ती प्रत्येक माल आला का साडीचा पहिले साडी काढते.
लगेच काढते.
आणि खूप छान छान साड्या आहे. प्रियंकाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि साड्या घ्या, खूप मस्त आहे.
तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसेलच, त्यावरती कॉन्टॅक्ट करा. आणि चला आता आम्ही चाललो सगळे काही घरी.
माझ्या साडीचा फोटो.
हां, फोटो घेऊन जाय. चला मग इकडे बहिणीने मस्त गरमागरम अशी पालकाची भजी वगैरे केली होती, गिलक्याचे भजे, तर भरपूर प्रकारचे भजे झाले आमचे. त्यानंतर मग आम्ही आराम केला. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.